आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचा मसाला डोसा बनवणार आहोत. त्याबरोबरच उपवासाची आलू भाजी आणि उपवासाची शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण भगर घेतलेला आहे. 2 वाटी भगर आहे. या भगराला कुठे कुठे वरई पण म्हणतात. त्याचबरोबर 1 वाटी साबुदाणा घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या दोघांना छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पहिले आपण इथे हा साबुदाणा टाकून घेऊया आणि बघू शकता मी 2 वाटी भगर घेतलेली आहे. बघा मी तुम्हाला मोजून दाखवत आहे, 2 वाटी भगर घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून या दोघांनाही छान असं स्वच्छ धुवून घेऊया आणि आपल्याला 2 ते 3दा धुवून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आता याला धुवून घेत आहोत तर आता हा धुतलेला पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपण आता हा धुतलेला पाणी काढून घेऊया. हीच स्टेप आपल्याला 2 ते 3दा करायची आहे. बघू शकता या प्रकारे. आता बघू शकता आपण हे 3दा साबुदाणा व भगर धुवून घेतलेला आहे. आता पाणी टाकून याला भिजवत ठेवूया आपण 4 ते 5 तासांसाठी किंवा ओव्हरनाईट भिजवत ठेवू शकता. मी ओव्हरनाईट भिजवत ठेवलेली होती आणि बघू शकता साबुदाणा आणि भगर छान असं भिजलेले आहेत. आता आपण हा पाणी काढून घेऊया. या प्रकारे या साबुदाणा भगरमधला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे 1 वाटी दही टाकायचं आहे. जेवढा आपण साबुदाणा टाकलेला आहे तेवढाच आपल्याला इथे दही टाकायचं आहे. 1 वाटी दही मी इथे टाकलेली आहे. आता आपण ह्यांचा पेस्ट तयार करून घेऊया. तर बघू शकता थोडा थोडा करून मी हा सर्व पेस्ट तयार करून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. पेस्ट करताना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आता आपण हा पेस्ट एका वाट्यामध्ये काढून घेऊया आणि आता याच प्रकारे उर्वरित साबुदाणा व भगरचा पण पेस्ट तयार करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व पेस्ट तयार करून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्ध्या वाटीपेक्षा कमी पाणी टाकलेलं आहे. बघा थोडासाच पाणी टाकलेलं आहे, अजिबात जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही. या प्रकारे आपल्याला हा बेटर ठेवायचा आहे. आता आपण याला झाकून ठेवूया 15 ते 20 मिनिटांसाठी. त्याबरोबरच आता आपण भाजी व चटणीची तयारी करूया. तर मी इथे शेंगदाणे आणि आलू घेतलेली आहे. सर्वात आधी आपण इथे आलू उकळायला ठेवूया. तर आलू मी कापून घेत आहे. आलू कापल्यामुळे लवकर उकडतात. तर बघू शकता सर्व आलू मी 2 तुकड्यामध्ये कापून घेत आहे.
आता आपल्याला इथे पाणी टाकून हे आलू उकळायला ठेवायचे आणि छान असे उकडून घ्यायचे आहेत. छान शिजवून घ्यायचं आहे यांना. त्याबरोबरच आता आपण हे शेंगदाणे पण भाजून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे भाजत आहेत. आता बघा शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि या शेंगदाण्यांना थंड होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान थंड झालते आणि मी सोल पण काढून घेतलेली आहे. जेवढे शेंगदाणे आहेत तेवढाच आपल्याला दही घ्यायचं आहे आणि मी इथे 2 मिरच्या आणि थोडा जिरा घेतलेली आहे. तर अर्धा वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर इथे मी जिरा आणि ह्या 2 मिरच्या मी तुकडे करून घेतलेली आहेत. त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे. मी इथे सेंधा मीठ टाकत आहे, ज्याला सेंधा नमक म्हणतात. तर मी इथे टाकलेली आहे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी. आणि आता दही पण टाकून घेतलेली आहे. आता यांचा एक पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता छान असा पेस्ट तयार करून घेतलेला आहे आणि आता ही चटणी रेडी झालेली आहे. बघू शकता आता आपण ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि आता ही चटणी झालेली आहे तयार, उपवासाची शेंगदाणा चटणी. चटणी झालेली आहे. आता आपण आलूच्या भाजीची तयारी करूया. तर आलू बघा छान असे उकळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे आलू थंड होऊ देऊया आणि सोलून घेऊया. आलू सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला या आलूंचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे, किंवा मॅश पण करून घेऊ शकता तुम्ही. तर मी या प्रकारे चाकूच्या मदतीने लहान लहान तुकड्यांमध्ये हे आलू कापून घेत आहे. याच प्रकारे आता आपल्याला हे सर्व आलू छान असे बारीक करून घ्यायचे आहे. बघा या प्रकारे आलू बारीक करून घेतलेले आहेत. त्याबरोबरच थोडा जिरा आणि 5-6 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरा मी टाकलेली आहे. जिरा छान असं तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या पण छान अशा फ्राय होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे सेंधा मीठच वापरत आहे, ज्याला सेंधा नमक असं म्हटलं जाते, तेच मी इथे वापरत आहे. पूर्ण रेसिपीमध्ये मी हाच मीठ वापरणार आहे. आता आपल्याला इथे आलू टाकून घ्यायचे आहेत. आलू टाकल्यानंतर या आलूंना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे छान असं परतून मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळ आपण या भाजीला गरम होऊ देऊया.
काही वेळानंतर बघू शकता आलूची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण गॅसवर बंद केलेली आहे आणि इकडे बघा आपली आलू भाजी तयार झालेली आहे. त्याबरोबरच इथे चटणी पण तयार झालेली आहे, शेंगदाणा चटणी. आता आपण डोस्याची तयारी करूया. तर डोस्याचा बेटर बघा आपण 15-20 मिनिटासाठी ठेवलेला होता. आता बेटर पण तयार झालेला आहे. आता आपण इथे पण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हा पण सेंदा मीठच आहे, तर मी ते अर्धा चमचपेक्षा थोडा कमच टाकलेली आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि इकडे बघा तावा ठेवलेली आहे. आता या ताव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ताव्याला तेल लावल्यानंतर तावा छान असा गरम होऊ द्यायचा आहे. काही वेळानंतर बघा तावा गरम झालेला आहे. आता आपल्याला हा डोस्याचा बेटर इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे गोल आकारामध्ये. नॉर्मली आपण डोसा बनवतो तसंच डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता हा डोसा एका बाजूने छान असा शिजलेला आहे. मी तुम्हाला पलटवून दाखवते. तसं तर आपल्याला हा एकाच बाजूने शिजवायचा असते, पण मी तुम्हाला दाखवत आहे पलटवून की छान असा क्रिस्पी झालेला आहे. आता आपण इथे मसाला लावून घेऊया. म्हणजे जे आपण आलू भाजी करून म्हणजे तयार केलेली होती ती भाजी आपण इथे लावून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपण या डोस्याला असं फोल्ड करून घेऊया आणि बघू शकता किती छान असा क्रिस्पी आपला मसाला डोसा रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती भारी लुक आलेला आहे याला. आता आपण हा मसाला डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच प्रकारे आपण सर्व डोसे बनवून घेऊया. सर्व डोसे बनवून झालेले आहेत आणि मी 2 डोसे एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे एका वाटीमध्ये आलूची भाजी काढून घेतलेली आहे आणि आता एका वाटीमध्ये इथे मी शेंगदाण्याची चटणी पण काढून घेत आहे. आणि बघू शकता आता आपली उपवासाच्या मसाला डोस्याची प्लेट तयार झालेली आहे आणि डोसे बघा किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि तांदळाच्या डोस्यांसारखीच यांची चव येते. त्याचबरोबर बघा आलूची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी पण किती भारी दिसत आहे. जेवढे बघायला सुंदर दिसत आहेत तेवढेच खायला पण चविष्ट लागतात. एकदा तरी हे उपवासाचे मसाला डोसे आणि चटणी त्याचबरोबर आलूची भाजी नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.